चीनमधील HMPV व्हायरसची भारतात एंट्री झाली आहे. दोन रुग्ण आतापर्यंत आढळलेले आहे. भारतात ह्युमन मेटान्युमो या व्हायरसचे दोन रुग्ण आढळल्याची माहिती ICMRने दिलेली आहे. लागण झालेल्या दोन्ही रुग्णांनी कोणताही प्रवास केलेला नाही आहे. बंगळुरूत 8 महिन्यांच्या चिमुकलीला HMPVची लागण झाली आहे. चीनमधल्या HMPVची भारतात एंट्री झालेली आहे. ज्यांनी कुठलाही आंतरराष्ट्रीय प्रवास केला नाही अशा दोघांना या व्हायरसची लागण झालेली आहे. पण नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन WHOने केलं आहे.
2025च्या सुरुवातीलाही चीनमधूनच HMPV म्हणजे ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे. परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही. या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका, कॅनडा आणि अन्य देशातही आली होती. हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही. त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याचे जे व्हिर्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे. त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे. कोरोनाचा जो विषाणूचा ग्रुप होता किंवा गट होता त्यापेक्षा हा वेगळा आहे. हा न्यूमोव्हिरिडी नावाच्या एका वेगळ्या गटामधला रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस म्हणून जो RSV म्हणून ओळखला जातो त्या गटातला विषाणू आहे. याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं, याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्यूमोनिया होण्यासारखीही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्येही ऑक्सिजन कमी होऊ शकतो. परंतु हा तितका धोकादायक नाही. साधारणतः 5 ते 10 दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो. व्यवस्थित विश्रांती आणि इतर काही औषधं तापाची किंवा इतर घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते.